2020 साली जगात कोविडसारख्या महाभयंकर रोगानं थैमान माजवलं होतं. सुरुवातीला ह्या आजारावर मात करण्यासाठी कुठलीही उपचार पद्धती आपल्याला माहिती नव्हती. संसर्गजन्य रोग आहे म्हणून सर्वांनी एकमेकांपासून अंतर राखावं हाच काय तो एकमेव उपाय होता. तेव्हाच आपली क्वारंटाईन किंवा लॉकडाऊन ह्या शब्दांशी ओळख झाली. 2-3 महिन्यांच्या लॉकडाऊनला आपण कंटाळलो आणि निराशेच्या गर्तेत जाण्याची आपल्यावरती वेळ आली. पण जर तुम्हाला सांगितलं की एक माणूस तब्बल 48 वर्ष एकांतवासात होता तर? होय, 48 वर्ष आपल्या मर्जीनं स्वतःला क्वारंटाईन करणारा एक महान कलाकार होता. त्याच्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. Keki Moos या अवलियाची ही दुनिया. कलेशी सख्य असलेल्या ह्या कलाकारानं आपलं सारं आयुष्य कलेच्या साधनेत घालवलंय. ही कलंदर व्यक्ती तब्बल 48 वर्ष एखादा दुसरा अपवाद वगळता आपल्या घरातनं बाहेर देखील पडली नाहीये. Keki Moos हे नाव प्रथम ऐकणाऱ्याला गूढ कुतूहलाचं वाटतं. या नावामागे मोठं विश्व दडल्याची भावना सुद्धा होते. या व्यक्तिमत्वाचा शोध सुरू झाला की मग ह्या गूढ अंतरंगाची खोली किती रुंद आहे ह्याचाही साक्षात्कार होतो. कलेच्या प्रांतातील या गंधर्वाचा शोध घेतच अनेकांची पावलं चाळीसगाव रेल्वे स्टेशन लगतच्या त्या दगडी बंगल्यात शिरतात आणि ह्या दंतकथेचा भाग बनून जातात. कैकुश्रू माणिकजी उर्फ Keki Moos ह्या अवलियाची ही दुनिया. 2 ऑक्टोबर 1912 रोजी ह्या कलायोग्याचा जन्म मलबार हिलमध्ये त्यांच्या मामाच्या घरी झाला. मामा स्वातंत्र्यपूर्व काळातील नामवंत बिल्डर होते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ही त्यांनी बांधलेली वास्तू आहे. त्यांचं नाव RC Nariman. मामांनी केकींचं शिक्षण प्राथमिकपासनं तर महाविद्यालयापर्यंत मुंबईतच केलं. केकींनी 1933 साली पदवी प्राप्त केली. लहानपणापासूनच कलेच्या आवडीमुळे परंपरागत ऐश्वर्याचं सारे मार्ग सोडत त्यांनी कलेचा हा भडंग मार्ग स्वीकारला. 1933 ते 34 सालामध्ये केकींनी पाटणादेवी, बालझिरी, खुलताबाद, वेरूळ ह्या ठिकाणी कित्येकदा तरी जाऊन फोटोग्राफी केली आहे, पेंटिंग्स केल्या आहेत. मुंबईच्याच विल्सन कॉलेजमधनं कलेची पदवी मिळवल्यानंतर केकी 1935ला लंडनला गेले आणि तिथल्या the Bennett college of शेफिल्डमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. केकींनी 4 वर्षात त्यांचा कमर्शियल आर्ट्सचा डिप्लोमाही पूर्ण केला. The Bennett college of शेफिल्डने फोटोग्राफीच्या जागतिक दर्जाच्या ज्या स्पर्धा त्या 4 वर्षांमध्ये घेतलेल्या होत्या त्या स्पर्धांमध्ये केकींनी प्रथम येण्याचा बहुमान दोनदा मिळवला आणि ते लंडनमध्ये असतानाच जगप्रसिद्ध छायाचित्रकार अशी म्हणून ते नावारूपाला आले. त्यांनी जगाच्या नकाशावर भारताचं नाव उज्ज्वल केलं. लंडनचे नागरिक केकींना gold medallist, golden man Keki असं म्हणून म्हणायला लागले. केकींनी 1938-39 ह्या वर्षभरात America, Australia, France, Japan, Britain, Italy इत्यादी राष्ट्रांचा दौरा केला. केकींनी त्या त्या राष्ट्रातील कलाही जाणून घेतल्या. तिथल्या नामवंत प्रसिद्ध कलावंतांना सदिच्छा भेटीही दिल्या.
केकी 1939च्या डिसेंबर महिन्यातल्या शेवटच्या आठवड्यात भारतामध्ये परतले. ते दिल्लीवरनं मुंबई आणि मुंबईवरनं सरळ चाळीसगावी त्यांच्या बंगल्यात आले आणि त्यानंतर 48 वर्ष त्यांनी त्यांच्याच बंगल्यात स्वतःला स्वेच्छेनं आत्मकैद केलं. कलेशी तादात्म्य पावलेल्या ह्या कलाकारानं उर्वरित सारं आयुष्य इथेच त्यांच्या साधनेत घालवलं. मूस यांना ह्या विश्वात जी जी म्हणून कला अवगत आहे त्या त्या सगळ्यांची आस होती. रंगकाम, चित्रकाम, रेखाचित्र, छायाचित्रण, मूर्तिकला, कातरकाम, काष्टशिल्प, ओरिगामी, सतारवादन काय काय म्हणून नव्हतं. आणि यातनंच चाळीसगावातील 5 दशकांच्या वास्तव्यात त्यांनी आशयघन अशा शेकडो कलाकृती निर्माण केल्या. हे सुंदर जग आणि चराचरात सामावलेलं सौंदर्य चित्रातनं रेखाटावं आणि छायाचित्रातनं प्रकट करावं ह्या ध्यासातनं त्यांनी आयुष्यभर त्यांचा कुंचला आणि कॅमेरा सुरू ठेवला. चाळीसगावात आल्यानंतर प्रथम त्यांनी चित्र रंगवायला घेतले. मूस यांनी उभे केलेले शेक्सपियर कॉटेज, जहांगीर नूरजहाँ, उमर खयाम, वादळवारा असे एक एक देखावे आज सुद्धा पाहताना गुंतवून टाकतात. छायाचित्रण तर मूस यांचा जणू श्वासच. या सृष्टीतील प्रत्येक गोष्ट, दृश्य आणि भाव त्यांनी आपल्या छायाचित्रांमधनं जिवंत केलेत. यातही व्यक्तिचित्र, कल्पनाचित्र, प्राण्यांचे भावविश्व हे त्यांचे खास विषय. कल्पनाचित्रांचा खेळ असलेली टेबल टॉप फोटोग्राफी हा त्यांचा एक अफलातून प्रकार होता. मनातलं एखादं चित्र उपलब्ध वस्तूंच्या साहाय्यानं उभं करावं, त्याला प्रकाश योजना, त्रिमितीची उत्तम जोड द्यावी आणि ह्या सगळ्या दृश्यांचे छायाचित्र काढत अवघ्या विश्वाला फसवावं. पंडित जवाहरलाल नेहरू, बाबा आमटे, विनोबा भावे, शिवाजी भावे, जयप्रकाश नारायण, साने गुरुजी, अभिनेता दिलीप कुमार, बाबासाहेब पुरंदरे, MF Hussain, मूर्तिकार राम सुतार, प्र. के. अत्रे, पु. ल. देशपांडे, धोंडो केशव कर्वे, नासी व कमला फडके ह्यांच्यासारख्या दिग्गज मंडळींना सुद्धा केकींच्या कला पाहण्याचा मोह आवरता आलेला नव्हता. केकींनी जवळपास 5 दशकं एकांतवासात घालवली. त्याचं अजून एक कारण सांगितलं जातं आणि ही गोष्ट खरी आहे की नाही माहीत नाही, पण केकींबद्दलची ही गोष्ट मात्र प्रचलित आहे. मुंबईमधल्या विल्सन कॉलेजमधनं keki moos यांनी कलेची पदवी घेतली. ह्या दरम्यान त्यांचं निलोफर नावाच्या मुलीवर प्रेम जडलं. सुरुवातीला निलोफर आणि त्यांच्यात फक्त मैत्रीच होती, पण ही मैत्री प्रेमात कधी बदलली हे keki moos यांना कळलंच नाही. शिक्षण झाल्यानंतर keki moos यांनी चाळीसगावमध्ये आपल्या आई वडील यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतलेला होता, ज्यामुळे त्यांना निलोफरला सोडून जावं लागणार होतं. केकी घरी जाण्यासाठी जेव्हा मुंबईच्या BT railway स्टेशनवरती गेले तेव्हा तिथे त्यांना भेटण्यासाठी निलोफर आली. तिने keki moos यांचा हात हातात घेऊन त्यांना वचन दिलं की तू पुढे चल, मी नंतर पंजाब मेलने चाळीसगावला येईल आणि मग आपण सोबत जेवण करू. नंतर चाळीसगावमध्ये आल्यावर keki moos यांनी निलोफर येणार म्हणून सगळं घर सजवलं, बगीचातल्या फुलांचा पुष्पगुच्छ तयार केला आणि त्यानंतर पुढचे 48 वर्ष ते दररोज न चुकता निलोफरची वाट पाहत असत. पण आल्या त्या फक्त तिच्या आठवणीच, निलोफर मात्र कधीच आले नाही. केकींना त्यांचे सहकारी बापूजी म्हणायचे. त्यांच्या सानिध्यातले सेवेकरी आणि कला महर्षी keki moos प्रतिष्ठानचे अध्यक्ष भी. ज. गायकवाड, सेक्रेटरी सामंत व प्रमुख विश्वस्त अ. भा. लोखंडे सांगतात की त्यांना मृत्यूची चाहूल लागलेली होती आणि म्हणूनच त्यांनी शहरातनं प्लायवूड, फेविकॉल, बारीक चुना, सनमायका मागवला.
या मंडळींनी जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा बाबूजींनी गंभीर होत धीरोदात्तपणे उत्तर दिलं की तुम्ही लोक बी ना बस, अरे आपल्याला आज ना उद्या जग सोडायचं नाही का? मी तर जाणार बाबा, माझं काम मी खतम केला, बघ आता त्याची बुलाव्याची वाट बघतो, म्हणून कोणाला बी त्रास नको, माझ्या कफन मीच बनवून ठेवतो. बाबूजींची हिंमत आणि उद्गार ऐकून तिघांच्याही काळजाचा ठोका चुकला. अवघ्या 15 दिवसांनी म्हणजेच 31 डिसेंबर 1989 रोजी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बाबूजींनी त्या कफनचा आधार घ्यावा लागला. केकींनी आपलं आयुष्य एकांतवासात घालवलं. त्यांची ओळख त्यांच्याच शब्दात करून द्यायची म्हटलं तर अलग हम सबसे रहते हैं, मिसाले तार तंबुरा जरा छेड़े से मिलते हैं, मिला लो जिसका जी चाहे, असं ते म्हणतात. केकी म्हणायचे, जी लपली आहे ती खरी कला आहे. Art is in concealing the art. आपल्यातूनही हा कलाकार हरवलाय, तो कुठे लपलाय हे माहीत नाही, पण त्याची कला मात्र कलाप्रेमींच्या मनात कायम जिवंत राहील हे मात्र निश्चित. अशा ह्या ध्येयवेड्या कलाकाराला Satte pe Sattaचा सलाम.